माझं नाव प्राची रामदास कोथळकर आहे. मी गुरुमाऊली इन्स्टिट्यूटवर ट्युशन्स लावल्या होत्या आणि माझा निकाल एवढा छान लागला की मी सांगूच नाही शकत. मला असं वाटलं नव्हतं की माझे सायन्समध्ये एवढा चांगला निकाल लागू शकतो. मला बस असं वाटलं होतं 80च्या आसपास पडतील, पण माझा स्कोर 100 आउट ऑफ 99 आला. म्हणजे किती मी सायन्समध्ये एनहान्स केलं हे सर्व सातव सरांमुळे. आणि इंग्लिशमध्ये पण मला ग्रामरमध्ये खूप अडकत होतं, पण रघुवंशी सरांनी ग्रामर शिकवले आणि आपलं रायटिंग स्किल ते पण खूप छान घेतलं. ते पण एवढ्या वेगात घेतलं की मला म्हणजे कळालंच नाही की मी कधी ते आत्मसात केलं. आणि त्यासोबत ढगे सर, ढगे सर वयस्कर आहेत आणि आपल्या म्हणजे बाबाप्रमाणे आपलं काळजी घेतात. खूप रागवत नाही ना काही नाही, पण समजून असं देतात की ते पूर्ण आयुष्यभर याद राहते. हे सर काही बोलत नाही तर यांचा निकाल बोलतो. यासोबतच रघुवंशी सर, सोळंके सर, सातव सर आणि बावस्कर सर, ढगे सर आणि देशमुख सर, हे सर्व सर काहीच बोलत नाही तर यांचा रिझल्ट बोलतो. आणि असं हे दबाव कोणावरच टाकत नाही की तुम्ही इथं ट्युशन लावल्या की तिथं ट्युशन लावल्या. आपल्या मनानं कोणी जर फक्त कोणती पण एक विषयाची ट्युशन लावायची इच्छा असेल तर ते पण ते लावू शकतात. आणि त्यांचा निकाल, ते काही बोलत नाही सर टीचर, पण तुम्ही निकाल आमच्या इन्स्टिट्यूटचा पाहून समजू शकता की तो किती बेस्ट लागला आहे. म्हणून मला हे सांगायची गरज नाही पडणार की ही इन्स्टिट्यूट किती चांगली आहे, की किती बेस्ट आहे.